NAGPUR शहरात एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. विनोबा भावे नगर इटाभट्टी सिग्नल जवळ दुपारी एका अज्ञात युवकाचा मृतदेह आढळला. परिसरात यामुळं एकच खळबळ उडाली. मृत व्यक्तीचं नाव शुभम मंगलदास निमजे, वय वर्ष वीस ते पंचवीस वर्ष असल्याची प्राथमिक माहिती समोर येते आहे. मात्र तो नेमका कुठल्या भागातला आहे याबाबत अजूनही स्पष्ट माहिती उपलब्ध नाही. घटनेची माहिती मिळताच यशोधरा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी रमेश खुणे हे संपूर्ण पथकासह आणि फॉरेन्सिक टीमसह तात्काळ घटनास्थळी पोहोचून त्यांनी तपास सुरू केला. मृतदेह कसा, कुठे आणि कोणत्या परिस्थितीत सापडला याबाबत तपास सुरू आहे. मृत्यूचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. तो अपघात आहे की घातपात हे तपासानंतरच समोर येणार आहे. सध्या पोलिसांकडून घटनास्थळी पंचनामा करण्यात येत असून C C T V footage, phone records आणि मृताच्या ओळखीची माहिती मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. लोकवाहिनी न्यूज करिता मयुरी टेंभरे, नागपूर.